नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, S M school teacher या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपला जो दुसरा घटक आहे संख्यावरील क्रिया, हा घटक चालू आहे. त्याच्यातील पहिला उपघटक बेरीज हा झालेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये माध्यमातून आपण आपण पाहणार आहोत दुसरा घटक वजाबाकी. पहा, संख्यावरील क्रिया ह्या घटकाला घटकाला जर तुम्ही बघितलं तर एकूण भारांश किती आहे, वीस टक्के आहे. वीस टक्के म्हणजेच वीस मार्काचे प्रश्न आहे घटकावरती विचारले जाणार आहेत आणि म्हणून हा घटक खूप महत्त्वाचा आहे. म्हणजेच वीस मार्क कमी नाहीत, शंभरपैकी वीस मार्क खूपच जास्त आहेत आणि म्हणून हा घटक जो आहे तो तुम्ही व्यवस्थितरित्या करून ठेवायचा आहे आणि चांगले स्कोअर होईल. ह्या ह्या तयारीनिशी तुम्हाला हा व्हिडिओसुद्धा पाहायचा आणि त्याच्यावरचे जे प्रश्न दिले आहेत ते सोडवूनसुद्धा तुम्हाला पाहायचे आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की जे जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ आल्यानंतर लगेचच नोटिफिकेशन मिळणार. साईडचं जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करून ठेवा. चला तर मग व्हिडिओ आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, पहा, वजाबाकी हा आपला घटक आहे. आजचा जो उपघटक आहे संख्येवरील क्रिया, त्याच्यामधील उपघटक दुसरा उपघटक वजाबाकी हे आपण पाहणार आहोत. त्याच्यामध्ये काय तर सात अंकी संख्यांपर्यंत हातच्यांची वजाबाकी, त्याचबरोबर त्यातील शाब्दिक उदाहरणे हे आजच्या व्हिडिओमध्ये माध्यमातून आपण पाहणार आहोत. चला सुरुवात करूया. मग पहा, तुम्हाला इथे काही पॉईंट दिले आहेत ते लक्षात ठेवायचे आहेत. वजाबाकी जर करायची असेल तर तुम्हाला नीट वजाबाकी म्हणजेच उत्तर चुकायला नवो नको असेल तर हे तुम्हाला जे मुद्दे सांगितले आहेत, पॉईंट्स सांगितले ते तुम्हाला लक्षात ठेवावे लागतील. पहा, पहिला पॉईंट काय सांगतो, वजाबाकी करताना संख्या अचूक लिहून घ्याव्यात. म्हणजे कोणतीही संख्या चुकीची लिहू नये, कुठेही चारच्या जागेवर पाच वगैरे असं चुकून सुद्धा करू नये, तरच उत्तर बरोबर येणार आहे. दुसरा पॉईंट काय सांगतोय, अंकांची मांडणी त्यांच्या स्थानानुसार करून घ्यावे. स्थानानुसार म्हणजेच उलटून पाल आलटून पालटून घेऊ नये. म्हणजे एखादा सं अंक एकक स्थानी आहे आणि आपण लिहिला दशक स्थानी, अशा प्रकारे करू नये. त्याच्यानंतर हातचे मनात ठेवण्याचा सराव करावा. तिसरा पॉईंट काय आहे, हातचा जो येतो तो मनात ठेवण्याचा सराव करावा, कारण प्रत्येक वेळेस आपण लिहितो बरेच असे हातचे येतात आणि म्हणून त्याच्यामध्ये मिक्स होण्याची हे मिक्स होऊ ए जे आपण हातचे घेतो ते एकमेकांमध्ये मिक्ससुद्धा होऊ शकतात आणि म्हणून तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे. जास्त करून मनात ठेवून जो हातचा येतो तो मनात ठेवण्याचा सराव करावा. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा किंवा पॉईंट आहे पहा, उदाहरणातील भाषेचा अर्थ नीट समजून घ्यावा. म्हणजेच काय नेमकं सांगितलेलं आहे, एखादं उदाहरण दिले असेल तर त्याच्यामध्ये नेमकं काय सांगितले ते नीट पहिले तर समजून घ्या. इथे पहा, तुम्हाला एक उदाहरण दिलेलं आहे, दोनशे पंचवीस या संख्येत किती मिळवावेत म्हणजे बेरीज चारशे पंच्याहत्तर येईल.
हा आता जर बघितलं तर मिळवावेत म्हटलंय, पण आपल्याला इथे बेरीज करायची नाही, आपल्याला वजाबाकी करायचे आहेत. दोनशे पंचवीस या संख्येत किती मिळवावेत म्हणजे बेरीज त्यांची एकूण किती येईल चारशे पंच्याहत्तर. म्हणजेच काय करावं लागेल, चारशे पंच्याहत्तर मधून दोनशे पंचवीस वजा केले येईल आणि इथे काय दिलंय म्हणजे चारशे पंच्याहत्तर मधून दोनशे पंचवीस वजा करा. अशा सुद्धा प्रकारचे प्रश्न असतात. आणि बेरीज म्हटल्यानंतर आपण बेरीज डायरेक्ट करून टाकतो आणि म्हणून जो जे उदाहरण दिलंय त्याची भाषा जी आहे काय विचारलंय नेमकं ते नीट पहिले तर समजून घ्या. पहा पुढचा मुद्दा आहे, पुढचा काय सांगतोय, अक्षरात म्हणजेच व्यवहारी वाचनातील दिलेल्या संख्या प्रथम अंकात मांडून घ्याव्यात. जसं की उदाहरण आहे पावणे सात लाख, पावणे सात लाख असं जर तुम्हाला दिलेलं असेल म्हणजेच हे व्यव-, व्यवहारामध्ये आपण वापरतो, तेच तुम्हाला अंकात बरोबर मांडता आला पाहिजे, मांडता आला पाहिजे. पावणे सात लाख म्हणजेच काय तर सहा लाख आणि पंच्याहत्तर हजार, ह्याला आपण काय म्हणतो पावणे सात लाख. पुढचा पॉईंट आहे पहा, आडव्या मांडणीतील वजाबाक्यांची भर वजाबाक्यांची भरपूर सराव करावा. म्हणजे जेवढे पण आडवी मांडणी असतील त्यांचा भरपूर सराव करून घ्यावा. म्हणजे छोटे छोटे जे अंक आहेत त्यांची वजाबाकी करून पहिले तर ह्यांचा सराव करून घ्यावा आणि जेणेकरून मोठे मोठे आल्यानंतर सुद्धा आपण इझिली करू शकतो. मग हे ह्याच्या बाबतीत वजाबाकीच्या बाबतीत एवढे मुद्दे आहेत. आपण पुढे पाहणार आहोत मागील वर्षांचे प्रश्न डायरेक्ट ह्याच्यामध्ये जास्त तुम्हाला जे काही सांगितले, जे काही पॉईंट्स किंवा टिप्स सांगितले ते लक्षात ठेवायचे. काय काय काळजी घ्याल तुम्ही गणिताचा प्रश्न ह्या वजाबाकीवरचे प्रश्न सोडवत असताना काय काय काळजी घ्यावी ते इथे तुम्हाला मी सांगितलं आहे. आपण जाऊया पुढ डायरेक्ट मागील वर्षाचे प्रश्न. ह्याच्यामध्ये बरेच प्रश्न असणार आहेत, बरेच प्रश्न आपण घेतलेले आहेत. दोन हजार सतरापासून ते दोन हजार चोवीसपर्यंत जे जे प्रश्न आलेले आहेत ते आपण इथे प्रश्न घेतलेले आहेत. पहा पहिला प्रश्न काय आहे. पहिला प्रश्न तुम्हाला दिसते इथे हे चौकोन आहेत, तीन चौकोन आहेत आणि त्याच्यामधून तीन गोल वजा झाले आणि उत्तर काय तर तीन त्रिकोण. तर चौकोन आणि गोल आणि त्रिकोणच्या जागी अनुक्रमे कोणता अंक येईल असं दिसल्यानंतर डायरेक्ट घाबरून जाऊ नका. तुम्हाला अतिशय सोपं इथे मी ट्रिक सांगतो. पहा तुम्हाला इथे दिसेल चौकोनामधून त्रिकोण गेलाय आणि सॉरी चौकोनामधून गोल गेला, त्याचं उत्तर आलं त्रिकोण. इथे पण चौकोनामधून त्रिकोण, चौकोनामधून गोल गेला आणि उत्तर आलं त्रिकोण, चौकोनामधून गोल गेला आणि उत्तर आलं त्रिकोण. ह्याचाच अर्थ त्रिकोण म्हणजे जे उत्तर येते ते सर्व आकडे सारखेच आहेत, जे वरती दिले ते सुद्धा सर्व आकडे सारखेच आहेत आणि खाली आहेत ते सुद्धा सर्व सारखेच आहेत. पहा इथे हे तुम्हाला डायरेक्ट नंबर घ्यायचे नाही, जे ऑप्शन दिलेले आहेत, जे पर्याय आहेत त्याच्यामधूनच आपल्याला करून बघायचं आहे. म्हणजेच त्याच्यातून एखाद समजा मी करून बघितलं इथे पहा चौकोनाच्या जागी सात घेतला, गोलाच्या जागी तीन घेतला आणि त्रिकोणाच्या जागी पाच घेतला. तर इथे तुम्ही वजाबाकी केली, सातमधून तीन गेले तर पाच येतो का? नाही येत, म्हणजे हा पर्याय बाद होतो. इथे पहा नऊमधून चार गेला तर उत्तर पाच येते, म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये नऊमधून पाच, नऊमधून चार जाईल आणि पाच येईल, नऊमधून चार जाईल आणि पाच येईल, अशा प्रकारे म्हणजे हे उत्तर बरोबर असू शकतं. पहा पुढचे पण करून बघू. नऊमधून सात गेले तर दोन राहतात, तीन राहत नाही, म्हणजे हे पण बाद होतं. दोनमधून एक गेला तर शून्य राहत नाही, म्हणजे हे पण बाद होतं आणि म्हणून हे उत्तर अगदी बरोबर आहे. अशा प्रकारे प्रश्न सोडवायचे आहेत, म्हणजे थोडंफार डोकं लावावं लागेल, प्रत्येक वेळेस पूर्णच करायचं असंही नाही. पाहूया आपण पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न पहा, पुढचा प्रश्न सुद्धा आपल्याला इथे दिसतोय. पंच्याऐंशी हजार पंच्याऐंशी हजार एकशे चौसष्ट या संख्येमध्ये कोणती संख्या मिळवल्यास सहा अंकी लहानात लहान संख्या तयार होईल? आता सहा अंकी लहानात लहान संख्या, सहा अंकी लहानात लहान संख्या पहिले तर शोधा. सहा अंकी लहानात लहान संख्या म्हणजेच किती, तर पहा एक लिहा, त्याच्यावरती पाच शून्य द्या, म्हणजेच एक लाख. ही सहा अंकी लहानात लहान संख्या आहे. त्याच्यामध्ये किती मिळवल्यास सहा अंकी लहानात लहान संख्या तयार होईल, म्हणजेच मिळवायचं म्हणजेच काय, तर सहा अंकी जी संख्या आहे त्याच्यामधून वजा करायचं हे, म्हणजेच आपण इथे पंच्याऐंशी हजार पंच्याऐंशी हजार एकशे चौसष्ट हे वजा करूया एक लाखामधून. किती उत्तर येतं, तर शून्यामधून चार गेले म्हणजेच दहातून चार गेले, इथे आपण करूया सहा. त्याच्यानंतर पहा इथे सहा तुम्हाला एकाच दोन ह्याच्यामध्ये दिसतं, म्हणजे हे उत्तर असेल किंवा हे उत्तर असेल, पूर्ण करायचं नाही, तुम्हाला जेवढं लवकर करता येईल तेवढं तुम्ही करू शकतात, कारण हे ऑप्शन डायरेक्ट बाद होतात. त्याच्यानंतर इथे आपण सात पकडू, म्हणजे दहामधून सात गेले किंवा नऊमधून सहा गेले असंही करू शकतात तुम्ही. पहा दहामधून सात गेले तर राहतात तीन, म्हणजे दोन्ही याच्यामध्ये दिसतंय, म्हणजे अजून आपल्याला पुढे करावं लागेल. त्याच्यानंतर इथे येईल परत एक हातचा, त्याच्यानंतर दहामधून दोन गेले राहिले आठ, इथे राहिले आठ. मग इथे जर आपण बघितलं तर ह्याच्यामध्ये सात आहे, ह्याच्यामध्ये आठ आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. पुढे करायचं असेल तर तुम्ही करून बघू शकतात, नाही केलं तरी चालेल, कारण त्याचे पुढे आपल्याला अजून वेळ जास्त जाईल. इथे हातचा येईल म्हणजेच इथे उत्तर येईल चार, पहा चार आहे, त्याच्यानंतर दहातून नऊ गेले एक, म्हणजेच हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या ज्या वेळेस वजाबाकी वगैरे येईल किंवा बेरीज वगैरे येईल त्यावेळेस पूर्णच करून बघू नका. जर डायरेक्ट तुम्हाला दिसत असेल एक शेवटचा जो एकक स्थानाचा अंक आहे तो जरी सापडला तरी पण तुम्ही डायरेक्ट उत्तर सांगू शकतात. पहा पुढचा पुढचा प्रश्न आपण घेऊया.
बेचाळीस दशक, बेचाळीस दशक म्हणजेच किती, तर बेचाळीस दशक म्हणजेच एकक आणि दशक चारशे वीस. दशकातून दहा एकक, दहा एकक म्हणजे दहा वजा केले, वजा करून वजा करून दहा वजा केले तर चारशे दहा मिळतं आपल्याला. वजा करून त्यात किती दशक मिळवले असता उत्तर पाच शतक येईल. किती मिळवले म्हणजे ह्याच्यामध्ये किती मिळवल्यास उत्तर पाच शतक होईल. पाच शतक म्हणजेच किती, तर पाच शतक म्हणजेच पहा एकक, पहा काय होईल, एकक, दशक आणि शतक म्हणजे पाचशे यायला पाहिजे. एकदम सो सोपं आपल्याला दिसतंय. किती, नव्वद, म्हणजेच चारशे चारशे दहा वजा केले तर आपल्याला काय मिळणार आहे, नव्वद मिळणार. मग नव्वद हे आपल्याला पर्याय दिसतो, पण नव्वद हे उत्तर येणार नाही. पहा इथे तुम्हाला सांगितलंय किती दशक, किती दशक म्हणजेच हा आहे एकक स्थानी शून्य आणि नऊ आहे दशक स्थानी, म्हणजेच नऊ दशक, नऊ दशक हे उत्तर अगदी बरोबर आहे. इथे नव्वद जरी येत असेल तरी तुम्ही नव्वद लिहू नका, कारण इथे दशक हा शब्द अगोदरच वापरलेला आहे. किती दशक मिळवले असता, मिळवले म्हणजेच काय, पाचशे मधून आपण चारशे दहा वजा करणार, किंवा पाचशे होण्यासाठी किती लागतात अजून, तर नव्वद लागतात, आणि म्हणून नऊ हे उत्तर अगदी बरोबर आहे. म्हणजेच इथे दशक अगोदर शब्द वापरला आहे म्हणून हे नव्वद दशक होणारच आहे, त्याच्यामुळे नऊ हे उत्तर बरोबर आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न सुद्धा अशाच प्रकारे सोपा दिसतोय. अतिशय सोपे असे प्रश्न आहेत, जर तुम्ही नीट वाचले तर तुम्हाला जास्त कठीण जाणार नाहीत. मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या, आता जे सांगितले ते पहिले लिहा. मोठ्यात पहिले तर बेरीज करा. मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या एक, दोन, तीन, चार आणि पाच, अधिक मोठ्यात मोठी दोन अंकी संख्या ह्यांच नव्याण्णव, ह्यांची बेरीज केली तर अठराचा आठ, हातचाला एक, अठरा एकोणीसचा नऊ, हातचाला एक, शून्य, हातचाला एक, शून्य, हातचाला एक, म्हणजेच हे एवढं येतं. यांची बेरीज तीन अंकी लहानात लहान, तीन अंकी लहानात लहान म्हटल्यानंतर किती, लहानात लहान तीन अंकी शंभर येणार. संख्येपेक्षा कितीने मोठी आहे, म्हणजे ही जी संख्या आहे त्यांची बेरीज तीन अंकी लहानात लहान संख्येपेक्षा कितीने मोठी आहे, म्हणजेच आपण याच्यामधून काय करणार, शंभर वजा करणार. शंभर वजा करणार तर आपल्याला काय मिळणार पहा किती आहे इथे. इथे जर आपण पाहिलं तर एक, इथे जर आपण हे वजाबाकी केली तर अठ्ठ्याण्णव म्हणजेच आठ शेवटी येणार आहे, त्याच्यानंतर नऊ, त्याच्यानंतर इथे परत नऊ येणार आहे, त्याच्यानंतर इथे परत नऊ येईल वजाबाकी. इथे मी पाहिजे तर वजाबाकी करतोय पहा, हे असं किती आलं होतं ए हे पहा इथे एक दोन दोन, त्याच्यानंतर एक दोन तीन, त्याच्यानंतर नऊ आणि आठ असा आपल्याला मिळाला होता. त्याच्यातून जर शंभर वजा केले, शंभर वजा केले तर आठ, त्याच्यानंतर नऊ, त्याच्यानंतर इथे नऊ, परत इथे नऊ आणि परत इथे नऊ, असं कुठे दिसतंय आपल्याला? हे ह्याच्यामध्ये पर्याय क्रमांक दोन, आणि म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न, एका दुकानदाराने, हे आता करण्यासारखं जास्त नाही, व्यवहारामधला आहे. एका दुकानदाराने, तरी पण आपल्याला वजाबाकी करून बघायचं आहे. एका दुकानदाराने पन्नास किलोग्रॅम ज्वारीपैकी चाळीस किलोग्रॅम दोनशे पन्नास ग्रॅम ज्वारी विकली तर त्याच्याकडे किती ज्वारी शिल्लक राहिली? अतिशय सोपा प्रश्न आहे. पन्नास किलोग्रॅम होतं, त्याच्यातल्या चाळीस किलोग्रॅम आणि दोनशे ग्रॅम विकली. बघा चा पन्नास किलोग्रॅममधून चाळीस किलोग्रॅम जर वजा केले तर राहतात त्याच्याकडे किती? दहा किलोग्रॅम. ह्याचाच अर्थ एक जर इथे बघितलं तर मी फक्त हे एवढंच केलेलं आहे. एक किलोग्राम म्हणजेच किती? एक किलोग्राम म्हणजेच किती तर हजार ग्रॅम. हजारमधून अडीचशे ग्रॅम वजा केले तर किती राहतात? किती राहतात? सातशे पन्नास. पहा इथे पन्नास किलोग्रॅम होतं, त्याच्यातून चाळीस किलोग्रॅम वजा केलं तर राहिलं किती? दहा किलोग्रॅम. दहा किलोग्रॅम त्याच्यातून एक हजार मी वेगळा काढतो, म्हणजेच दहा किलोग्रॅम होतं त्याच्यातून मी समजा एक किलोग्रॅम वेगळं काढलं तर राहिलं राहिलं नऊ किलोग्रॅम. म्हणजे नऊ किलोग्रॅमवालं हे उत्तर दोन आहे तिथे आपल्याला दिसत आहेत. मग नऊ किलोग्रॅम, इथे पण नऊ किलोग्रॅम आहे आणि हा वेगळा काढलेला त्याच्यातून किती राहिले? एक किलोग्रॅममधून दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजेच एक किलोग्रॅम म्हणजेच किती? हजार ग्रॅममधून दोनशे पन्नास गेले तर सातशे पन्नास राहतात आणि सातशे पन्नास आपल्याला चौथ्या ऑप्शनमध्ये दिसतात आणि म्हणून हे उत्तर अगदी बरोबर आहे. किंवा डायरेक्ट तुम्ही करू शकतात. पन्नासमधून चाळीस गेले तर दहा राहतात. दहा किलोग्रॅम म्हणजेच दहा किलो आपण म्हणतो आणि दहा किलो त्याच्यातून परत दोनशे पन्नास ग्रॅम वजा केले तर नऊ ग्रॅम तर राहणारच आहेत, पण ते बाजूचे जे आपण हजारमधून दोनशे पन्नास वजा केले तर त्याच्यामध्ये राहणार सातशे पन्नास ग्रॅम आणि म्हणून नऊ किलोग्रॅम सातशे पन्नास ग्रॅम हे उत्तर अगदी बरोबर आहे. जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न बघा, चिन्हांचे जागी हे जे चिन्ह दिलेत हा स्टार सारखा आहे, चौकोन आणि त्रिकोण या चिन्हांचे जागी अनुक्रमे कोणता अंक येतील? अतिशय सोपा प्रश्न आहे, फक्त थोडासा विचार करा. इथे उत्तर चार दिलेलं आहे आणि तिथे तीन आहे. एखाद्या संख्येमधून तीन गेला तर उत्तर चार राहतं, म्हणजेच दोघांची बेरीज तुम्ही करू शकतात. किती येणार? सात. सात मधून तीन गेले तर चार येतो, सात मधून तीन गेले तर चार येतो, म्हणजेच ह्याच्या ठिकाणी सात आहे, असं चौकोनाच्या ठिकाणी सात आहे असे आपल्याला दोन पर्याय दिसतात, एक आणि दोन. मग पुढे पहा, अजून पुढे करायची गरज नाही जास्त, पहा हे पहिले समजून घ्या व्यवस्थित.
चौकोनाच्या ठिकाणी सात दोन आपल्याला दिसतात, दोन उत्तरं. त्याच्यानंतर पहा इथे दोन आहे, त्रिकोण आहे आणि त्याच्यानंतर इथे चौकोन आहे. चौकोन म्हणजेच किती, तर आताच आपले आपल्याला मिळालं किती, सात. किती मिळालं, सात. मग सात जर असेल तर उत्तर सात येतं. इथे वजा केले, त्रिकोणामधून दोन गेल्यानंतर उत्तर काय येतं, सात येतं. आणि त्रिकोण तिसऱ्या नंबरवर आहे आणि तिसऱ्या नंबरवर जर हा अस तिसऱ्या नंबरवर जर त्रिकोण असेल तर त्रिकोणाची संख्या समजा मी इथे इथे तीन घेतली तर तीनमधून दोन गेल्यानंतर एकच राहायला पाहिजे, पण इथे तर सात येतं, म्हणजे हे बाद होणार. जर आपण नऊ घेतला तर नऊमधून दोन गेले राहतात सात, म्हणजे हे हा पर्याय बरोबर आहे. पुढे केलं का मी? नाही, जास्त करायची गरज नाही, फक्त थोडंसं डोकं लावा, पुढे तुम्ही करून बघू शकता, तेच उत्तर येणार आहे. पहा इथे तुम्ही परत सात घेतलं, बारातून सात गेले पाच राहिले, त्याच्यानंतर ह्याच्या ठिकाणी काय आलं आता तीन. आता तेरातून सहा गेले राहिले सात आणि परत इथे परत तीन, म्हणजेच आठमधून चार गेले राहिले चार. अशा प्रकारे हे उत्तर मिळेल, पण जास्त करायची गरज नाही, फक्त थोडंसं डोकं लावा, तुम्हाला उत्तर मिळून जाईल, म्हणजे पटापट उत्तरं मिळतात. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न पहा, हा पण तसाच तुम्हाला दिसतोय बॉक्स. इथे चौकोन आहे, चौकोन वजा चौकोन आणि ही संख्या, चौकोन दोन हजार पाचशे पंच्याहत्तर, त्याच्यानंतर चौकोन आठशे छत्तीस आणि उत्तर काय मिळतं अठ्ठावीस हजार सातशे एकोणचाळीस. तर चौकोनाच्या जागी कोणता अंक येईल? पहा इथे मी पहिले फक्त वरचं लिहितो, जो चौकोन सोडून दोन पाच सात पाच आणि वजा किती, वजा आठ तीन आणि सहा. पहा डायरेक्ट कसं उत्तर मिळतं. इथे किती मिळतो नऊ, इथे तीन, इथे सात, त्याच्यानंतर इथे चौकोन आहे, इथे चौकोन आहे आणि ह्याचे पुढे चौकोन आहे. सात सात नंतर आठ, आठ नंतर आठ नंतर इथे दोन. मग चौकोनाच्या ठिकाणी आपल्याला उत्तर शोधायचे. आता हे पहा पंधरातून सहा गेले नऊ, इथे हे उत्तर बरोबर आहे. त्याच्यानंतर सातमधून चार, इथे एक हात चालल्यानंतर चार होतात, म्हणजे इथे तीन बरोबर आहे. त्याच्यानंतर परत इथे आठ हातचा येईल, पंधरातून नऊ गेले राहिले सात बरोबर आहे. त्याच्यानंतर दोनमधून किती गेल्यानंतर आठ राहणार, म्हणजे इथे एक हातचा येणार आहे, तो आपल्याला पकडायचा आहे. मग बारातून चार गेल्यानंतर म्हणजेच काय, तर एक हातचा आणि इथे जर मी तीन घेतले तर तीन तीन आणि हा एक हातचा चार, म्हणजेच बारातून चार गेले तर राहिले आठ. आणि म्हणून बॉक्सच्या ठिकाणी किंवा चौकोनाच्या ठिकाणी तीन हे उत्तर मिळणार. पहा इथे पण तीन घेतल्यानंतर एक हातचा येईल आणि म्हणून उत्तर किती राहतं दोन, म्हणजेच बॉक्सच्या ठिकाणी किती उत्तर आहे तीन. हे उत्तर अगदी बरोबर आहे, पर्याय क्रमांक दोन. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा, हा पण अतिशय सोपा आहे. तीन अंकी लहानात लहान विषम संख्या, तीन अंकी लहानात लहान विषम संख्या कोणती? तीन अंकी लहान लहान विषम संख्या एकशे एक व दोन अंकी मोठ्यात मोठी समसंख्या, दोन अंकी मोठ्यात मोठी म्हणजेच अठ्ठ्याण्णव.
यामधील फरक किती, फरक किती फरक काढला तर अकरातून आठ गेले तीन, म्हणजेच अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर आणि एकशे एक, तीनचा फरक आहे. डायरेक्ट आपल्याला उत्तर मिळतं पर्याय क्रमांक चार. अतिशय सोपं. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न पहा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडे जास्त नंबर दिसत आहेत. आदर्श विद्यालयाने सत्तेचाळीस हजार नऊशे एकोणनव्वद व सरस्वती विद्यालयाने आठ हजार चारशे त्र्याण्णव पूरग्रस्तांना मदत निधी गोळा केला. त्यातील पन्नास हजार आणि बेचाळीस घरगुती वस्तूसाठी व उरलेली रक्कम खाऊच्या पाकिटांसाठी वापरली. तर खाऊच्या पाकिटांसाठी किती निधी वापरला? मग दोन्ही विद्यालयाने जे जमा केलेली रक्कम आहे ती पहिले तर आपल्याला करावी लागेल, म्हणजे बेरीज करावी लागेल. तर किती आहे हे आपल्याला इथे बेरीज करावी लागेल. पहा किती बेरीज आहे, सत्तेचाळीस हजार नऊशे एकोणनव्वद, सत्तेचाळीस हजार नऊशे एकोणनव्वद अधिक अधिक किती आठ हजार आठ हजार चारशे त्र्याण्णव ह्यांची बेरीज केली तर किती येते, बाराचा दोन, हातचाला एक, नऊ नऊ अठरा, अठराचा आठ, हातचाला एक, ती त्याच्यानंतर चौदाचा चार, हातचाला एक, पंधरा, सोळाचा सहा, हातचाला एक म्हणजे पाच, छप्पन, छप्पन हजार चारशे छप्पन्न हजार चारशे ब्याऐंशी आणि त्याच्यातून किती वापरली तर पन्नास हजार, पन्नास हजार आणि बेचाळीस वापरली तर किती रक्कम शिल्लक राहिली किंवा किती रक्कम खाऊच्या पाकिटांसाठी वापरली, शून्य, त्याच्यानंतर आठमधून चार गेले चार, चारमधून शून्य गेलं चार, त्याच्यानंतर सहामधून शून्य गेला सहा आणि अशा प्रकारे सहा हजार चारशे चाळीस कुठे उत्तर दिसतंय, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न पहा, इथेही चौकटीत काय येणार ते विचारलेलं आहे. चौकटीत काय येणार, वजाबाकी केल्यानंतर हे उत्तर मिळतं, म्हणजेच काय करावं करावं लागेल, ह्या संख्येमधून ही जी संख्या तुम्हाला दिली इथे ही जी संख्या दिली ह्या संख्येमधून डायरेक्ट ही वजा करा, तुम्हाला इथे उत्तर मिळणार किती, त्र्याण्णव, त्र्याण्णव म्हणजेच नऊ लाख बत्तीस हजार, नऊ लाख बत्तीस हजार वजा किती करणार तर एकोणसाठ, एकोणसाठ हजार आठशे शहाण्णव वजा केलं तर बघा चौदातून सहा गेले राहतात आठ आणि आठ असे दोन ठिकाणी आपल्याला दिसते इथे आणि इथे सुद्धा. त्याच्यानंतर इथे दहातून दहा गेला राहतो शून्य आणि इथेच फक्त आपल्याला दिसतं, म्हणजे हेच उत्तर येणार आहे. पुढे करायची गरज आहे का नाही, पण आपण एक एक करून बघू परत पाहिजे तर तुमचे माहितीसाठी कसं येतं का बरोबर, म्हणजे इथे डायरेक्ट आपल्याला उत्तर मिळून जातं. त्याच्यानंतर दहामधून नऊ गेले राहिला एक, त्याच्यानंतर बारातून इथे दहा गेले राहिले दोन, त्याच्यानंतर परत इथे तेरातून सहा गेले राहतात सात आणि नऊमधून आठ गेले राहिले सात राहिले सॉरी नऊमधून एक गेला राहिला आठ, इथे आठ येईल सत्याऐंशी हजार सॉरी आठ लाख बहात्तर हजार एकशे आठ हे उत्तर अगदी बरोबर आहे आणि पर्याय क्रमांक चार मध्ये आपल्याला तेच दिसून येतंय. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, मे महिन्यात महाबळेश्वरला सव्वा दोन लाख पर्यटकांनी भेट दिली तर अजिंठा वेरूळ लेण्यांना पाऊण लाख पर्यटकांनी भेट दिली तर महाबळेश्वरला अजिंठा वेरूळ वेरूळ लेण्यापेक्षा किती जास्त पर्यटकांनी भेट दिली? महाबळेश्वरला सव्वा दोन लाख आणि अजिंठाला पाऊ पाऊण लाख. आता सव्वा दोन लाख म्हणजेच दोन लाख दोन लाख पंचवीस हजार. आता दोन लाख पंचवीस हजार पहा कसं लिहिणार, दोन लाख पंचवीस हजार, दोन लाख पंचवीस हजार. हे पहा इथे दोन लाख पंचवीस हजार आणि अजिंठा वेरूळ लेण्यांना पाऊन पाऊण लाख, पाऊण लाख म्हणजे पंच्याहत्तर हजार, पंच्याहत्तर हजार. मग पंच्याहत्तर हजार मग महाबळे महाब महाबळेश्वरला अजिंठा वेरूळ लेण्यापेक्षा किती जास्त पर्यटकांनी भेट दिली तर वजाबाकी करा. शून्यामधून शून्य गेला शून्य, शून्यमधून शून्य गेला शून्य, शून्यमधून शून्य गेला शून्य, पाचमधून पाच गेले शून्य, बारातून सात गेले, इथे आपण बारा पकडतो, बारातून सात गेले राहिले पाच आणि इथे हात चाललेला म्हणजेच दोनमधून एक गेला एक, म्हणजेच किती एक लाख पन्नास हजार. कुठे उत्तर दिसते? पर्याय क्रमांक चार हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न पहा इथे आणि हा इथे शेवटचा प्रश्न आहे. शेवटचा प्रश्न आपण इथे पाहतोय. पहा शेवटच्या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे ते महत्त्वाचं. लोकेश व रोशन एका कंपनीत काम करीत होते. रोशनला एका महिन्याचा पगार साडेपंधरा हजार व लोकेशला पावणे अठरा हजार रुपये मिळाला. तर त्या महिन्यात लोकेशला रोशनपेक्षा किती रुपये पगार जास्त मिळाला? लोकेश आणि रोशन हे दोघे एकाच कंपनीत काम करत आहेत. दोघांनाही पगार आहे बघा, रोशनला मिळाला महिन्याचा साडेपंधरा आणि लोकेशला मिळाला पावणे अठरा. पावणे अठरा म्हणजे सतरा हजार आणि सातशे पन्नास हा लोकेशला मिळालेला आहे. कुणाला? लोकेशला. त्याचबरोबर साडेपंधरा म्हणजे पंधरा हजार पाचशे हा पगार कुणाला मिळाला? रोशन, रोशनला मिळाला. तर लोकेशला लोकेशला रोशनपेक्षा किती जास्त पगार मिळाला? तर पहा इथे काय येईल, शून्यामधून शून्य केला वजा केला तर शून्यामधून शून्य केला शून्य, पाचमधून शून्य केला पाच, सात मध पा सातमधून पाच गेले दोन, सातमधून सातमधून पाच गेले दोन आणि अशा प्रकारे शून्य म्हणजे एकमधून एक केला शून्य. उत्तर किती मिळालं? बावीसशे पन्नास म्हणजेच दोन हजार दोन हजार दोनशे पन्नास. ह्याचाच अर्थ काय होतो, किती? सव्वा दोन हजार रुपये लोकेशला रोशनपेक्षा जास्त पगार मिळाला आणि म्हणून पर्याय क्रमांक एक हे उत्तर अगदी बरोबर आहे. अशाच प्रकारे व्हिडिओ तुम्हाला ह्या चॅनलवरती मिळत राहणार आहेत आणि म्हणून एस एम स्कूल टीचर या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि दुसऱ्यांपर्यंतसुद्धा शेअर करा. आजच्या या व्हिडिओमध्ये बस एवढंच. धन्यवाद.